नमस्कार श्री स्वामी समर्थ ओनलिपौर स्वामी फक्त या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने काय होते चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होते त्याचबरोबर आंघोळ केल्यानंतर या दहा चुका करू नका ना नाहीतर रातोरात कंगाल बनाल आंघोळ न करता आपण स्वयंपाक करत असू तर त्याचा सुद्धा संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते याचा विरा विचारही आपण कधी करत नाही काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या गोष्टींचा त्रास सुरू होतो आणि या त्रासांपासून वाचण्यासाठी अशा काही गोष्टी असतात त्या करणं आपण टाळायचं हवं कोणत्या आहेत त्या गोष्टी ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तसेच आंघोळीनंतर ला अशा कोणत्या चुका करू नयेत हे देखील आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा मित्रांनो अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण स्वयंपाकघरात करू नये जर त्या स्वयंपाकघरात केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला होतो स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे ज्या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळतं तसेच त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो ज्या घरांवर अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते त्या घरात आनंदाचे वातावरण असते काही ठिकाणी अशा काही चुकीच्या गोष्टी होत असतात त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरातून निघून जाते तसेच त्या घरात नेहमी अन्न पाण्याचा तुटवडा जाणवतो काही जणांना उपल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते मग गांघोळ न करता लगेचच चहा बनवला जातो त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते सर्वांना सकाळी कामानिमित्त लवकर बाहेर जायचं असतं हे खरं पण अशा वेळी सुद्धा आंघोळ न करता स्वयंपाक घरात स्वयंपाक बनवला जातो पण ही चुकीची आहे आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा अशुद्ध मानला जातो आणि आपल्या सर्वांना तर हे माहितीच आहे की ज्या प्रकारे अन्न आपण ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि आपल्याकडून कृती सुद्धा त्या विचारांप्रमाणेच केली जाते आणि आंघोळ न करता शिजवल्या गेल्या अन्नाची पवित्रता राहत नाही ते अन्न ना अशुद्ध बनत आणि तेच अन्न आपण ग्रहण करतो त्यानंतर आपल्या मनात सुद्धा अशुद्धी निर्माण होते आणि या सगळ्या गोष्टींमुळे आपण घरात दारिंद्र आणि आजारपणाला आमंत्रण देतो म्हणूनच स्वयंपाकघरात घरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी आणि त्यानंतर स्वयंपाकघर घर झाडून पुसून स्वच्छ करावं आणि नंतर कामाला सुरुवात करावी अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण मानतो त्यामुळे हे, त्या हे अन्न तयार करताना स्वयंपाक घर स्वच्छ आणि सुंदर ठेवावं काही घरात रात्रीच्या जेवणानंतर भांडी तशीच ठेवली जातात त्यामुळे सुद्धा घरातील वातावरण दूषित होतं घरातील लोक आजारी पडण्याची शक्यता असते त्यामुळे रात्री जेवण झाल्यावर सर्व भांडी लगेच धुवून टाकावी स्वयंपाक झाला की आता देवाला नैवेद्य दाखवा यासाठी आपल्याला स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा आपण जर अन्न हे देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही तर ते देवाचा प्रसाद होतो आणि त्यानंतर जेवण करावे पण हे सगळं तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू त्यामुळे स्वयंपाकघरात आंघोळ करूनच प्रवेश करावा आता हे सगळं ऐकून काही जणांना असं वाटलं असेल की सकाळी इतकी कामाची घाई असते त्या घाईमध्ये आंघोळ कधी करणार डबे बनवायचे असतात डबे जाणं महत्वाचं असतं तर आंघोळीसाठी आणखी लवकर उठावं लागेल आता ही जर तुमची समस्या असेल तर अगदीच बरोबर आहे पण या पुढची गोष्ट ऐका की आंघोळ करणं का गरजेचं आहे गरुड भगवान श्री हरिविष्णू पक्षीराज गरुडाला स्नानाचे फायदे सांगतात की रात्रीच्या वेळी माणूस खूप आरामात झोपतो तेव्हा ते त्याच्या शरीरात घाम येतो त्याचबरोबर लाडही बाहेर पडते किंवा अनेक प्रकारे अपवित्र गोष्टी जमा होतात सकाळी उठल्यानंतर आणि धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची काढून टाकण्यासाठी आंघोळ फार महत्वाची आहे म्हणून माणसाने सकाळी नियमित आंघोळ करायला हवी आणि स्नान आटोपल्यानंतर इतर धार्मिक कार्य करावीत त्यानंतर प्रभू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर कोणतेही फळ मिळत नाही उलट मनुष्य पापी बनतो आणि त्या व्यक्तीला दुःखाचा सामना करावा लागतो स्नान केलं नाही तर नकारात्मक शक्तीचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत राहतो आणि धर्मशास्त्रानुसार जिथे अशुद्धता असते तिथे नकारात्मक शक्तीचा वास असतो म्हणूनच पुराणात असं सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो ना दू। न कळतपणे स्वतः खडे दो नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो म्हणजेच नकारात्मक शक्ती या आंघोळ न करणाऱ्या व्यक्तींकडे आकर्षित होतात आणि त्यांच्या कामांमध्ये अडथळा निर्माण करत राहतात या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास नेहमी असतो जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला नेहमी अपयश वाटायला येतो त्याला कधीही यश मिळू शकत नाही याशिवाय भगवान पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा अनेक संकट येत राहतात असंही मानलं जातं की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नांचा प्रभाव वाईट विचारांचा प्रभाव नष्ट होतो तुमची पापी धुतली जातात आणि तुमचा दिवस सुरू होतो मग मित्रांनो तुम्हीच विचार करा की जर एखाद्या गोष्टीला धर्मशास्त्र इतकं महत्व दिलं गेले आहे तर नक्कीच ती गोष्ट महत्वाची आहे की नाही म्हणजे आंघोळ करणं हे जरी साथ वाटत असल तरी सुद्धा ते खूप महत्वाचं आणि खूप गरजेचं आहे हे मात्र नक्की आता पाहूया की गरुड पुराणानुसार आंघोळ केल्यानंतरही अशा कोणत्या अकरा चुका मनुष्याने करू नये अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या अकरा चुका आहेत ज्यामुळे घरांमध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते यामुळे तुमच्या कुंडलीतील रोजच्या रुटीनचा एक भाग असतो आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटत आणि व्यक्ती तापटी फ्रेश दिसते सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे म्हणतात कारण यातून मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत असते त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या हे आवश्यक आहे जर तुम्ही आंघोळीनंतर अशा तुका करत असाल हो तर त्याचे विपरीत परिणाम ही तुमच्या कुटुंबांवर होऊ शकतात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते म्हणूनच आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत न कळत काही तुका घडत असत अशा तुका लवकर लवकरच बंद करा, करा आपल्या वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असं सांगते की या अशाच केलेल्या केल्याने हे ते आरोग्य आणि पैशाकडे हानिकारक ठरू शकतात त्यामुळे आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जी आपण दुर्लक्षित करू नयेत बाथरूम मध्ये केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे एक बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदेश होतो वासुदोष मध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्याशी संबंधित गोष्टीचाही उल्लेख केलेला आहे विशेष महत्व दिले आहे लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला शास्त्रांमध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते कारण ते घरांमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आहेत जे आंघोळ करताना इतरही चुका करतात दोन बाथरूम मध्ये घाण पाणी सोडू नयेत कारण काही लोक आंघोळीनंतर घाणेचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर, नंतर बाहेर पडतात ही सवय तुम्हाला गरीब करू शकते बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त घ्या अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण गरिबी वादविवाद होत राहतात व सर्व कारणांमुळे माणसाची प्रगती खुंते तीन तुमच्या या सवयींमुळे राहू आणि केतू तु, तुमच्यावर नाराज होऊ शकतात राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाही आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात तुमच्या या सवयींमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात आपला राहू ग्रह चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवारच्या व वा रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपली अड अडकलेली सर्व कामे मार्गी लागू लागतात चार तुटलेले केस बाथरूम मध्ये सोडणे काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात तुम्हाला ही सवय असेल तर सुधारा असे केल्याने शनिदेवाने मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढेल ग्रहांच्या अशुप्रभावांमुळे तुमच्या कामात अडथळे येत कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्ष सामना करावा लागतो पाच बाथरूममध्ये बादली नेहमी अशी ठेवा काही लोकांना अशी सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीतच असतील सोडून देतात तर ही चूक सुधारा मधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा बादली रिकामी ठेवायची असेल तर ती उलटी ठेवा रिकामी बादली जर सरळ ठेवली तर त्याच्यामध्ये नकारात्मक शक्ती साचून राहते बादली रिकामी ठेवल्याने धनहानी होते व खूप पैसे दवाखान्यात वाया जातात घरातील माणसे एका पाठोपाठ पार्थ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात सर्व कारणांमुळे गरिबी यायला वेळ लागत नाही सहा जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायावर पाणी टाकू नका असे केल्याने धनहानी होते कारण हिंदू धर्मांमध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्व आहे स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये सात आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावणे माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात पण असं करू नये कारण असे, असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते किंवा मग केसातून पाणी सिंदूर भरू नये कारण त्या टिपक्यांबरोबर भरलेला सिंदूर देखील खाली पडतो आणि अपमान होतो आठ आंघोळीनंतर लगेचच नखे कापू नयेत नखे दर मंगळवारीच कापावेत याने लक्ष्मी प्राप्तीची योग बनतात असे करणे शुभ मानले जाते परंतु आंघोळ केल्यावर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते यामुळे आपला बुध ग्रह खराब होतो आंघोळीनंतर बाथरूम मध्ये कपडे तसे नका झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि मग असे ओले कपडे खूप वेळांसाठी बाथरूम मध्येच पडून राहतात ही सवय पूर्णपणे बंद करा असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद वैभव प्रतिष्ठा अभाव निर्माण होतो दहा बाथरूम उघडे ठेवू नका याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते अस्वच्छ पाण्यामुळे संसर्ग होण्याची शक्यता वाढते परिणाम घरात आजारपण येते व नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या परिस्त मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो आंघोळीचे योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावे नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे उच्च रक्तदाब रख, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असल्यासाठी असलेल्यांसाठी असले ही पद्धत विशेषतः महत्वाची आहे कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका सुद्धा वाढू शकतो प्रत्येक व्यक्तीने कमीत कमी दिवसातून दोन वेळा तरी आंघोळ करायला हवी जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहील आणि आपली योग शक्ती वाढते निलगिरीचे तेल जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीला दोन आठवड्यात आंघोळीचा पाण्यात एक चमचा निलगिरीचे निल तेल घालून त्या पाण्याने आंघोळ करा यामुळे सर्दीचा वास सर्दीचा त्रास कमी होईल किंवा मग आंघोळींसाठी घेतलेले गरम पाणी तोंडात भरून गच्च धराने असे दोन तीन वेळा करा यामुळे सर्दी खोकला यापासून आराम मिळतो अकरा आंघोळ करण्याची योग्य पद्धत पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शावरचा वापर केला जात नव्हता आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धत ही बदलली आहे आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीटर डोक्यापर्यंत पोहोचते सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घेऊन शकता मात्र गरम पाणी घेऊ नये ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही थंड पाण्याने आंघोळ नेहमी करावी असे शास्त्रांमध्ये दे देखील सांगितलं आहे किंवा मग कोमट पाणी असावं अशा पाण्याचा असा वापर करावा ज्याने ज्याचे तापमान रूप रूम टेम्परेचर कमी आहे असे केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते मात्र जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास असे होत नाही म्हणून नेहमी थंड किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायला हवी हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्यावर डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो विवस्त्र आंघोळ करणे पूर्णपणे निषिद्ध आहे विवस्त्र आंघोळ शास्त्र काय म्हटलं आहे त्यावेळेस श्रीकृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटलं जातं की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करणे चुकीचे आहे असे केल्याने आपण जलदेवता वरून यांचा अपमान करतो त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलींमध्ये देखील विवस्त्र होऊन आंघोळ करू नये नकारात्मक शक्ती लवकर शरीरांमध्ये प्रवेश करते जर तुम्ही अवस्थेत आंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरात प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील खालावते व नकारात्मक होऊ शकते म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय आंघोळ केली तर तुमच्यासाठी चांगले राहत नाही पितृदोष होऊ शकतो गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही त्यामुळे घरांमध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात त्यामुळे त्यांना समाधान मिळते बिना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो त्यामुळे मनुष्याचे तेज मलधनाने सुख नष्ट होते म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये पद्ज्ञा पुराणानुसार आंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्याशिवाय स्नान करणे मानले जाते माता लक्ष्मी क्रोधित होते शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपवू शकते त्यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता असते आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते त्यामुळे आंघोळ करताना या गोष्टींची काळजी नक्की घ्या जर तुम्हाला ही माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ